बहिणींच्या खात्यात पैसे आल्याने ठाण्यात जल्लोष. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील बहिणींच्या खात्यात पहिल्या 3 हजारांचा हप्ता जमा झाल्यानंतर ठाण्यात शिवसेना शिंदे गटच्या वतीने पेढे भरवून जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी महापौर मीनाक्षी शिंदे, नम्रता भोसले जाधव, पूजा वाघ, विमल भोईर, मनीषा कोंडुस्कर, पूजा जाधव आदींसह शेकडोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
3000 रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे सर्व जे शिवसेना महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या या ठिकाणी जल्लोष करतायत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतायत.
आज आपण बघतोय, 2 दिवसांवरती जी आहे रक्षाबंधन आलेले आहे आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने ही जी निधी जी आहे ही
आज मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला या सगळ्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आज या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला 3-3 हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्री जी भूमिका बजावत आहेत, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले 5,48,422 लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे. महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खातं ते काढायला लागलेले आहेत, डॉक्युमेंट जी पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. आणि महाराष्ट्रातली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय.
पैसे आले, परंतु विरोधक असा वल्गना करत आहेत की हे पैसे आले, तुम्ही लवकर काढून घ्या, नाहीतर सरकार परत येईल.
मला असं वाटतं विरोधकांची भूमिका विरोध करण्याचीच असते आणि त्या माध्यमातून त्यांची ते भूमिका निभावतात, पण खऱ्या अर्थाने नुसतं घोषणा करून न थांबता ही जी संकल्पना आहे ती अंमलात आणली, कारण अंमलात आणणारं सरकार हे पहिलंच आहे. कारण अशा योजना, अशा वल्गना बऱ्याच लोकांनी केल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने आज त्याला मुहूर्तमेढ लागलेली आणि महिलांच्या अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. आता विरोधक 2 महिन्यांनी इलेक्शन आहेत आणि त्याच्यामुळे गेल्या टायमाला लोकसभेला जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं की जे संविधान जाणार आहे, त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर अकाउंटमधनं जर काढले नाही तर ते निघून जातील असं संभ्रम महिलांच्या मनात निर्माण करतायत. पण जे संभ्रम तयार करतायत, मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ही जी योजना आणलेली आहेत, पण विरोधकांनी आमच्यापेक्षा जास्ती फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या महिलाच्या अकाउंटला ते पैसे गेलेले आहेत. पण लोकांमध्ये काहीतरी हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा प्रकारच्या काहीतरी घोषणा ते करतायत. तर त्या भूलथापाला आमच्यासारख्या महिला बळी पडणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांनी अशा सगळ्या संकल्पना केलेल्या आहेत तर ते पूर्णत्वास नेतील ही आम्हाला खात्री आहे.
विरोधकांनी सुद्धा त्यांच्या